तर तुमच्या आमदारांची संपत्तीसुद्धा आमच्या एका साध्या शेतकऱ्याची आणि ती इक्वल आहे, त्यामुळे आम्ही तुमच्या भागातल्या मुलांनासुद्धा म्हणजे आमदारांच्या मुलांनासुद्धा मुली देत नाही.
बरोबर. सुद्धा.
तर हा जो पैशाचा सोर्स आता समाजामध्ये त्यांच्या निर्माण झाला आहे आसपासच्या, पण तरीसुद्धा मी असं म्हणणार नाही की हे सगळं पुणे जिल्ह्यामध्येच घडते, हे एकूणसुद्धा ग्रामीण भागामध्ये सुद्धा. कारण त्याचं दुसरं एक कारण आहे की लग्न झाल्यानंतर जर सून काहीतरी घेऊन आली किंवा तिच्या घरचं बरं असेल, आयुष्यभर त्या मुलाचे किंवा सासरच्या लोकांचे जर लाड पुरवले गेले तर लोकांना खूप चांगलं वाटतं, प्रतिष्ठा वाटते.
बरोबर आहे.
शिवाय अर्थकारण हा तर भाग आहेच. अगदी खेड्यामध्ये जर एखाद्या सुनेनं काहीतरी माहेरहून आणलं तर तो सुद्धा एक चर्चेचा विषय असतो आणि त्यामुळे त्या समाजाची प्रतिष्ठा वाढते. आणि आपण म्हणालात तसं की प्रत्येकाला एकमेकांच्याकडं बघून, म्हणजे मी असं लग्न करेन की त्याचं नाही झालं पाहिजे, म्हणजे एकमेकांकडे बघून सुद्धा हे करत नाहीत, एकमेकांपेक्षा भारी कशी करता येतील याचा ते जास्तीत जास्त विचार करतात, चढाओढ आहे.
बरोबर. बरोबर. एक प्रकारची चढाओढ असते ती. चढाओढ असते.
आणि त्याचं कारण पैसा हा पण आहेच.
पैसे. बरोबर. तुम्ही म्हटलं तसं 2-3 गोष्टी आहेत. एक म्हणजे हे जे सगळं स्तोम आहे ते साधारण पुणे परिसरात, विशेषतः पुणे जिल्ह्यामध्ये आपण असं म्हणूया, सोलापूर असेल किंवा सातारा असेल, सांगली असेल, या जिल्ह्यांमध्ये पुण्यात जितक्या प्रमाणात हे सगळं प्रदर्शनाचं स्तोम आहे तुलनेने इतर जिल्ह्यांमध्ये कमी आहे.
हो हो.